सुटला माझा पदर बाई मी नव सुटला माझा पदर बाई मिनात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात सुटला माझा पदर बाई मी नव्हते सुटला माझा पदर बाई मी नव्हते शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात गडवा घेते पाणी घेते घेते मी ताटात गडवा घेते पाणी घेते घेते मी ताटात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात सुटला माझ पदर बाई मी नव्हते भत सुटलं माझ पदर बाई मी नव्हते भानत शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात बेल घेते फूल घेते घेते मी ताटात बेल घेते फूल घेते घेते मी ताटात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात सुटला माझा पदारबाई मिनात सुटला माझा पदारबाई भानात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात भस्म घेते गंध घेते घेते मी ताटात भस्म घेते गंध घेते घेते मी ताटात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानत सुटला माझा पदारबाई मी नव्हते भानत शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात रा ते कापूर घेते घेते मी ताटात राळ घेते कापूर घेते घेते मी ताटात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात सुटला माझा पदारबाई मी नव्हते भानत सुटला माझा पदारबाई मी नव्हते भानत शंकराच्या पूजेसाठी जाते वनात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात नारळ घेते साखर घेते घेते मी ताटात नारळ घेते साखर घेते घेते मी ताटात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात सुटला माझा पदर बाई मी नव्हते बानात सुटला माझा पदर बाई मी नव्हते बानात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात